हाय फ्रेंड्स, कशा आहात? आज घेऊन आले आहे मी नवीन कलाकृती आणि तुम्हाला ओळखू येते का ही कशापासून बनवली आहे? तर ही बनवली आहे मी पिस्त्याची टरफल किंवा साल, त्यापासून ही सुंदर अशी डिझाईन बनलेली आहे. जर ही तुम्हाला डिझाईन आवडली असेल तर लगेच तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ माझा शेअरसुद्धा करा, कारण तुमच्या सपोर्टमुळे मी वेगवेगळ्या अशा डिझाईन कलाकृती घेऊन येत असते. माझ्या चॅनलवर तुम्ही आतापर्यंत पाहिले असेल तर खूप वेगवेगळ्या प्रकारचे डिझाईन कलाकृती मी घेऊन आले आहे आणि यापुढेही घेऊन येणार आहे आणि ते तुम्हाला शिकवताना अगदी सोप्या पद्धतीने मी सांगण्याचा खूप प्रयत्न करत असते. तर पहा ही डिझाईन कशी झाली आहे. अगदी नवीन पाहणाऱ्याला विश्वाससुद्धा बसणार नाही की हे पिस्त्याच्या सालीपासून बनवले आहे. तर त्यासाठी मी घेतले हे पिस्त्याचे टरफल किंवा साल आणि असा हा ब्लॅक काळा बोर्ड, त्यावर अशा प्रकारे हे टरफल वापरून मी फूल बनवले. फेविकॉलच्या साहाय्याने हे आपल्याला चिटकवायचं आहे. त्यानंतर त्यावर अशी लाईन करून घेतली आहे आणि दुसरीसुद्धा लाईन त्याच प्रकारे केली आहे. त्यानंतर आपल्याला बनवायचे आहेत अशी चार फुलं. तर दोन्ही साईडने सुद्धा याच प्रकारे मी डिझाईन करून घेतली आहे. आणि आता वापरायचं आहे आपल्याला क्ले. क्लेच्या अशा लाईन आपण करून घेणार आहोत. फक्त पिस्त्याची साल, क्ले आणि कलर आणि थोडी कुंदन एवढं साहित्य आपल्याला लागणार आहे आणि फेविकॉल. अगदी कमी खर्चामध्ये आपली डिझाईन होणार आहे ही. तर फेविकॉल असं लावून घेतल्यानंतर त्यावर मी अशी क्लेची लाईन चिटकवते आणि ही मध्ये जी डिझाईन बनवली होती तीसुद्धा मी आता चिटकून घेते. अशी डिझाईन बनवत असताना आपल्याकडून कधी कधी म्हणजे कुठे फेविकॉल नकळत लागून जातो किंवा कलरसुद्धा लागून जातो, तर ते कशा प्रकारे मिटवायचा ते मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला पूर्ण डिझाईन लक्षात येईल. अशा प्रकारे क्लेचे जे क्लेपासून सर्कल बनवले होते ते दोन्ही साईडला चिटकवते आणि त्या बाजूने अशी पिस्त्याचे साल मी लावते. गोल फुलं आपल्याला बनवायचं आहे. एकसारखे साल जे आहे एकसारखी डिझाईन घ्यायची आपल्याला, म्हणजे आकार आपला छान येतो. हे टरफलसुद्धा कधी लहान मोठ्या साईजचे येतात, तर आपण घेताना एकसारखे निवडून अशी डिझाईन आपल्याला बनवून घ्यायची आहे. जे कोणी नवीन पाहिलं त्यांना विश्वाससुद्धा बसणार नाही की हे आपण या पिस्त्याच्या टरफलापासून ही डिझाईन बनवली आहे. अशा प्रकारे हे फुल बनवून घेतलं आहे मी आणि आता ह्या फुलाच्या मध्यभागी मी चिटकवत आहे कुंदन.
आणि छोटे छोटे असे पॅच मिळतात, तर ते सुद्धा दोन्ही साईडने मी चिटकवून घेते. आणि आता यावर देते मी कलर. तुमच्याकडे जे कलर असतील ते तुम्ही लावू शकता. फेंट गुलाबी कलर या ठिकाणी मी वापरते. त्यानंतर बाजूच्या डिझाईनमध्ये सुद्धा हाच कलर देऊन घेते मी. त्यानंतर बाजूच्या फुलाला असा पिवळा कलर देते. फेंट गुलाबी पिवळे कलर अशासाठी वापरते की खाली हा जो बोर्डचा कलर आहे तो काळा आहे, त्यावर मग अशी विरुद्ध जर कलर आपण वापरले ना तर डिझाईन आपली उठून दिसते. डार्क निळा जांभळा असे जर कलर मी वापरले असते तर मग ते बोर्डवर एवढे उठून दिसत नाहीत. असे विरुद्ध कलर वापरल्यामुळं आपली डिझाईन आणखीन छान वाटते. अशा प्रकारे बाजूच्या फुलाला मी पिवळा कलर देऊन घेतला आहे. पहा, ही कॉर्नरवरची डिझाईन किती सुंदर झाली आहे. त्यानंतर वरच्या फुलाला असा फेंट निळा कलर आहे तो मी देते. फेंट निळा कलर आणि मध्ये जे लावलेले पिवळे कुंदन आहे त्यामुळे हे फुलं खूप छान वाटतात. आणि ह्या मधल्या पानांना मी हिरवा कलर देते. साईडला जी आपण पहिल्यांदा फुलं बनवली होती त्याला देते मी लाल कलर. मला कलरफुल अशी ही पेंटिंग बनवायची होती, त्यामुळे मी असे वेगवेगळे कलर वापरते. तुम्हाला 2-3 कलर वापरायचे असेल तर तेही तुम्ही वापरू शकता. आणि आधी मी हिरवा कलर दिला होता, त्यावर आता थोडासा पिवळा ब्रश फिरवते, कारण आणखीन छान वाटते. त्यामुळं काळ्या बोर्डवर हे खूप उठून दिसते ही डिझाईन. हिरवा आणि पिवळा कलर मिक्स दिल्यामुळं पहा वेगळा अतिशय छान असा लुक आला आहे त्याला.
अशा प्रकारे दोन्हीकडे पण मी कलर दिला आहे आणि आता पांढरा क्ले घेऊन अशा प्रकारे डिझाईन बनवते. जोपर्यंत ओला क्ले आहे ना तोपर्यंत लगेच असा आकार देऊन घ्यायचा आहे, कारण सुकल्यानंतर मग त्याचे तुकडे पडतात. त्यामुळे लगेच क्ले असा ओला आहे तोपर्यंतच जसा पाहिजे तसा आपल्याला आकार देऊन करून घ्यायचा आहे आणि फेविकॉलच्या साहाय्याने हा चिटकून घ्यायचा आहे आपल्याला. तुम्हाला यात काय आणखीन चेंज करायचं असेल, थोडी वेगळी डिझाईन करायची असेल तर ते सुद्धा तुम्ही करू शकता. तर अशा प्रकारे इथे चिटकून घेतले आणि देत आहे मी त्याला कलर. हिरवेमध्ये हा लाल कलर छान वाटतोय म्हणून मी तो इथे लाल कलर वापरते. अतिशय कलरफुल अशी ही आपली पेंटिंग झालेली आहे आणि खूप सुंदर वाटते. फक्त पिस्त्याची साल, कलर, कुंदन आणि क्ले एवढ्या 3-4 वस्तू आपल्याला लागणार आहेत. आणि मी तुम्हाला म्हटलं होतं की जे अनावश्यक आपल्याकडून कलर लागतो, फेविकॉल लागतो, ते कशा प्रकारे मिटवायचा. तर हा पहा, मी काळा कलर वापरते आणि जिथे नको ते कलर होते किंवा फेविकॉल लागला होता ते अशा प्रकारे मिटवते. त्यामुळे आपली डिझाईन अगदी प्लेन होऊन जाते. आणि मध्ये मला लाल खूप कलर वाटत होता, त्यामुळे परत मी क्लेला परत पांढरा कलर दिला आहे आणि साईडची डिझाईन होती ती थोडी चेंज केली आहे. दोन्ही पण कोपऱ्यावरची डिझाईन थोडी हे पहा अशी चेंज केली आहे. खूप भरगच्च आणि सुंदर अशी डिझाईन झाली आहे आपली. जे पाहिल ते म्हणजे या डिझाईनला कौतुक करेल, कारण खूप कमी खर्चामध्ये आणि खूप सुंदर अशी डिझाईन आपली बनते. आणि अशा वेगवेगळ्या अगदी कमी खर्चात आणि अगदी सोप्या पद्धतीने कलाकृती पाहण्यासाठी लगेच माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअरसुद्धा करा. आणि भेटूया अशीच एक नवीन परत कलाकृती घेऊन भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.